मिरजेत प्रभाग क्रमांक वीस मधील कोळी गल्ली व पवार गल्लीतील हॉटमिक्स डांबरीकरण लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. miraj वृत्त असे की, महापालिकेच्या प्रभाग क्रमांक वीस मध्ये नदीवेस कोळी गल्ली आणि नदीवेस पवार गल्ली या ठिकाणच्या वीस लाख रुपयांच्या रस्त्याच्या हॉटमिक्स डांबरीकरण लोकार्पण सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला शहर जिल्हाध्यक्ष सौ संगीता अभिजित हारगे यांच्या उपस्थितीत स्थानिक नागरिकांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी नदीवेस पवार गल्ली या ठिकाणी रस्त्याच्या उद्घाटनाला हरिसिंग राजपूत, विजयदादा माळी, मारुती मुळे, भानुदास जाधव, विजय कांबळे, उद्धव भोसले, योगेश जाधव, उद्धव सदाशिव पवार, विलास शिंदे, काकासाहेब पाटील, तानाजी रसाळ, मधुकर पवार, सागर चौगुले, अक्षय मिसाळ, शारदा माळी, महेश बसरगे, राजू माळी, सुनील रसाळ, विद्या पाटील, संपदा पवार, अलका राजपूत, देसाई काकू, मनोरमा पाटील, शेषराज पाटील उपस्थित होते. तसेच नदीवेस कोळी गल्ली या ठिकाणच्या रस्त्याच्या उद्घाटनाला दत्ता पवार, जितू कोळी, विजयदादा माळी, आलासे चाचा, मेहबूब नदाफ, रामा कोळी, आयुब इनामदार सर, यशवंत पवार, हरी कोळी, मोहसिन अत्तार, वलीद जमादार, गुंडू डगले, शारदा माळी, पूजा कोळी, शालन कोळी, सन्नके काकू, रुपाली कोळी, रेहाना आलासे, आकुबाई कोळी, पटवेगार चाची, माधुरी सन्नके उपस्थित होते. Darpankar न्यूजसाठी सूर्यकांत कुकडे, miraj.
कसलं काय केलंय? काय नाही, एवढं कमी केलंय. हा झालं सोडा, शूटिंग चालू आहे.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.